नामदेवराव भालशंकर यांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा गौरव करण्यात आला आहे.
नामदेवराव भालशंकर यांच्या 85व्या जयंतीनिमित्त प्रज्ञावंत, शीलवंत आणि गुणवंत मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा तसंच मातोश्री रुक्मिणी फाउंडेशन सोलापूर या ट्रस्टच्या वतीनं गरजू तसंच निराधार विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती वाटप समारंभ 25 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता शिवस्मारक सभागृह येथे होणार असल्याची माहिती अण्णासाहेब भालशंकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भगवान गौतम बुद्ध विशेष जीवन गौरव पुरस्कारासाठी प्राणीमित्र विलासभाई शिवलाल शाह माडा वय वर्ष 93 यांची यावर्षी निवड झालेली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष जीवन गौरव पुरस्कारासाठी पार्थ पोळके, आव्हानकार, लेखक, सातारा, वय वर्षे 65 यांची निवड झालेली आहे. राजर्षी शाहू महाराज जीवन गौरव पुरस्कारासाठी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अभयकुमार साळुंके वय वर्ष 77 यांची निवड झालेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कारासाठी राष्ट्रीय स्तरावर ज्यांचं कार्य आहे असे जे अधिकाऱ्यांना देखील प्रशिक्षक म्हणून काम करतात राजेंद्र मागाडे पुणे यांची निवड झालेली आहे.
या पत्रकार परिषदेला गौरव समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, बोधीप्रकाश गायकवाड, आतार, बाळासाहेब डोळसे, विजयकुमार लोंढे, आशुतोष तोडसे आदींची उपस्थिती होती.